एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
अजित पवारांच्या व्हायरल कॉलचे सत्य. आयपीएस अंजली कृष्णा खरोखर धमकावल्या गेल्यात का? काय म्हणतात अंजली दमानिया? महाराष्ट्रात सध्या दोन नावे चांगलीच चर्चेत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सोलापूर येथील महिला I P S अधिकारी अंजली कृष्णा. उपमुख्यमंत्री आणि महिला I P S यांच्यात झालेलं भ्रमणध्वनी संभाषण व्हायरल झाल्यानंतर उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्र्यांनी प्रशासनात राजकीय हस्तक्षेप केला का, की संपूर्ण प्रकरणाची बाजू वेगळी आहे? चला पाहूया या चर्चेत असलेल्या व्हायरल फोन कॉलचं नेमकं सत्य. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात एका शेताच्या बांधावर कारवाई करीत असताना महिला I P S अधिकारी अंजली कृष्णा यांना एक कॉल आला. कॉलच्या दुसऱ्या बाजूला होते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार. संभाषणात तुझी एवढी हिंमत असे शब्द ऐकू आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल झाला. त्यानंतर महाराष्ट्रात आरोप प्रत्यारोपांचे वादळ उठले. हा प्रकार म्हणजे थेट राजकीय दबाव आहे. महिला अधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न अजिबात सहन केला जाणार नाही अशी टीका विरोधी गोटातून होऊ लागली. अजितदादा पवार यांची बाजू तोडून मोडून दाखवली जाते आहे. अधिकारी आणि नेते यांच्यात झालेलं संभाषण वेगळ्या पद्धतीने व्हायरल करण्यात आलं असा युक्तिवाद सुरू झाला. एका बाजूला अजित पवार यांची सफाई तर दुसऱ्या बाजूला विरोधकांचा हल्लाबोल. या सर्व गदारोळात डीएसपी अंजली कृष्णा मात्र शांत असल्या तरी प्रशासनात राजकीय हस्तक्षेपाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटला आहे. अजित पवार विरुद्ध अंजली कृष्णा हा वाद महाराष्ट्राच्या राजकारणाला नवा वळण देतोय का? ही काही दिवसांनी सगळं नेहमीसारखं शांत होईल? याचं उत्तर पुढील काही दिवसात मिळेल. मात्र नेमकी ही घटना काय होती, त्याचे काय पडसाद उमटत आहेत हे पाहणेही क्रमप्राप्त आहे. हे प्रकरण आहे करमाळा तालुक्यातील गौण खनिजाचे. ग्रामस्थ आपल्याच गावातील मुरुम गावकीच्या कामासाठी उपस्थित होते. त्याची आवश्यक ती परवानगी देखील ग्रामस्थांनी घेतल्याची चर्चा आहे. तरीही I P S Anjali Krishna या घटनास्थळावर येऊन कारवाई करीत होत्या. त्याचवेळी एका कार्यकर्त्याने थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन करून कारवाईची माहिती दिली.
कृष्णा यांनी ओळखत नसल्याचे सांगताच अजित पवार यांनी थेट कृष्णा यांना व्हिडिओ कॉल करून आता चेहरा ओळखता का अशी विचारणा केली आणि इथेच वादाची ठिणगी पडली. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील गौण खनिज प्रकरण आता राजकीय वादळाला कारणीभूत ठरतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महिला I P S अधिकारी अंजली कृष्णा यांच्या फोन कॉल विवादानंतर आता नवे प्रश्न पुढे येत आहेत. ग्रामस्थांवर गुन्हे दाखल झालेत, पण उपमुख्यमंत्र्यांचा फोन मग संरक्षित कसा मानला जातोय? आणि खनिज प्रकरणात महसूल अधिकारीऐवजी पोलीसच का सक्रिय दिसतायत? गौण खनिजाच्या कथित बेकायदेशीर उत्खननावर कारवाई करताना पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या कारवाईत पंधरा ते वीस ग्रामस्थांवर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पण इथे सुरू झाला नवा वाद. या वादात अंजली दमानिया यांनीही उडी घेतली.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जो धुडगूस आता महाराष्ट्रात चालवलाय त्याचाच एक प्रत्यय आज आपल्याला करमाळ्याला आलाय. काही कार्यकर्ते तुम्हाला फोन करून सांगतात की एक ऑफिसर कारवाई करतात आणि तुम्ही त्या ऑफिसरला फोन करून धमकी देता. अतिशय शॉकिंग आहे. ती यंग ऑफिसर तुम्हाला काही प्रश्न विचारते तर ते तुम्हाला झोंबतात, त्यावर तुम्ही त्यांना आणि धमकी देता की तुझं डेअरिंगच कसं झालं, मी उपमुख्यमंत्री बोलतोय. मला असं वाटतं अजित पवारांना एक गोष्टीचं भान ठेवायला हवं की त्या I P S officer आहेत आणि त्या अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि स्वतःची पातळी सांभाळून, म्हणजे खरं तर असं म्हणू नये पण पातळी सांभाळून त्यांनी वागणं गरजेचं आहे. प्रत्येकाला शहाणपण शिकवायला जातात आणि आज जे त्यांनी केलंय ते अतिशय डिस्टर्बिंग आहे. कुठल्याही प्रकारे त्या ऑफिसरला जर त्रास झाला, त्यांची बदली केली, त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचा छळ झाला तर मात्र अजित पवार तुम्हाला आम्ही सोडणार नाही.
याच कारवाई दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोन आला होता. आता प्रश्न विचारला जातोय, ग्रामस्थांवर गुन्हा दाखल होत असेल तर उपमुख्यमंत्र्यांचा फोन मात्र संरक्षित कसा? ग्रामस्थांवर गुन्हे दाखल, अधिकारी धमकावले, पण उपमुख्यमंत्र्यांचा फोन मात्र पवित्र मानला जातो. हे दुहेरी धोरण आहे. खनिज प्रकरण हे महसूल विभागाचं अधिकार क्षेत्र आहे. महसूल अधिकारी पुढे न येता पोलीसच का कारवाई करत होते? हा प्रशासनाला विचारला जाणारा योग्य प्रश्न आहे. अजितदादा पवार यांनी कुठलाही दबाव आणलेला नाही. त्यांची वाक्य संदर्भाबाहेर काढली गेली आहेत. ग्रामस्थांवर गुन्हे दाखल होणं आणि उपमुख्यमंत्र्यांचा संवाद हा वेगळा मुद्दा आहे असे कार्यकर्ते म्हणतात. एका बाजूला बेकायदेशीर खनिज उत्खननावर कारवाई, दुसऱ्या बाजूला ग्रामस्थांवर गुन्हे दाखल, पण अजित पवारांचा फोन संरक्षित मानावा का? आणि महसूल विभागाचा कारभार पोलिसांकडे का गेला? हे प्रश्न मात्र अद्याप अनुत्तरित आहेत. या वादळानं राज्यातील राजकारण मात्र तापलं आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी.